प्रतिपचंद्र लेखे व वर्ध विष्णू विश्ववंदिता शासन सुशैषा मुद्रा भद्राय राजते. मुजरा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, अथांग आहे सागरा समान, जिचे छत्र म्हणजे आभाळ सीमान, तो त्या सूर्याची शान, मराठी मनातला धगधगता स्वाभिमान, काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूच अभिमान, महाराष्ट्राच्या देवळा ज्याचे पहिले स्थान, मराठी जो भगवं आसमंत आहे, दयाचा वसंत आहे, ज्याच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न उदयास आलं, त्या राजमाता राष्ट्रमाता आऊसाहेब राजमाता जिजाऊ. पण मुलखामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि पित्याने निर्माण केलेलं स्वराज्याचं फक्त रक्षणच नाही केलं, तर ते 10 पटीला अडवलं, असे ते शंभूराजे. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. म्हणूनच तर नाचू कीर्तनाच्या अंगी, ज्ञान दीपक लावू जगी, कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत तुकोबाराय. शब्द शब्द समजून विकोलबुद्धीच्या अभंगातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत नामदेवराय. दिवसभर दिवसभर हातात खराटा घेऊन गाव स्वच्छ करायचं आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचं डोकं स्वच्छ करायचं, हे काम ज्यांनी केलं ते संत गाडगे बाबा. शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या घरापर्यंत पोहोचवणारे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. माझ्यासारखी, अहो माझ्यासारखी एक सामान्य मुलगी या ठिकाणी बोलू शकते, ते आमच्या सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले. आणि ज्यांनी प्रदान केलेल्या राजतंत्रज्ञानाच्या जोरावरती अख्ख्या देशाचा राजकारभार चालतोय, ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महामानवास मी अभिवादन करते. आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असं नाही, आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असं नाही, काही क्षण विसरता विसरू शकत नाही असा आजचा क्षण आहे. 16व्या शतकात आजच्या दिवशी एक तारा चमकला, शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, सनई चकोडी वाजू लागली, एका रुरी त्या सह्याद्रीच्याकडे कपडा डुंबलवली. अरे माझा राजा जन्मला, माझा शुभ जन्मला, दीन दलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा सहारे जन्मला, अरे माझा राजा जन्मला, माझा शुभ जन्मला. इतिहास घडविणारे आम्ही जन्मले ना कुठे, म्हणून झुकावं लागलं त्या हिमालया, पुजतो आम्ही शिवराया. सहन होणार नाही स्वराज्याची फरे, जातीवंत धडकतात आऊसाहेब. विसरलो नाही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान, विसरलो नाही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान. शंभू राजे आठवले की डोळ्यातले अश्रू आपोआप गळतात. जिथे पडते पावलं आमची त्या इतिहासाच्या वाटा, वाकत तर नाही पण मोडणारही नाही मराठा.
पण मराठा म्हणायचं कोणाला? आम्ही तर विश्वाची जात अपेक्षित करतो. जो मरेपर्यंत लढत राहील तोच खरा मराठा. तो तो कोणत्या जातीचा असू द्या की धर्माचा असू द्या. आज आपण या ठिकाणी शिवजयंती साजरी करतो. शिवजयंती का आणि कशी साजरी करावी हा तर फार महत्त्वाचा प्रश्न आहे. जयंत्या सगळ्यांच्या साजरी होतात का हो? आपल्या पण होणार आहे का आपण गेल्यावरती? नाही हो. ज्या व्यक्ती ह्या देशासाठी, या जनतेसाठी लढला त्याच्याच जयंत्या साजरी होतात. तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने आणि मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. एक त्या गुलामगिरीच्या काळात एक सोर सौदामिनी गरडली आणि तिच्या नावाने एक शूर शिवाजी जन्मले. ते छत्रपती म्हणून स्वराज्याचे तारे झाले. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. 18 प्रगट जातींच्या मावळ्यांना घेऊन शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, येसाजी, संताजी, धनाजी यांच्यासारख्या असंख्य मावळ्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. त्या काळचे मावळे एक उत्कृष्ट होते. आता काळच्या मावळ्यांची काय परिस्थिती झाली हो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फार सुंदर शब्दात लिहून सांगतात, लाज गरिबीची बाळगू नका, लाज आपल्यामधील दुर्गुणाची बाळगा. आपल्यामधील जे दुर्गुण असते ना ते काढून टाकले पाहिजे आणि राष्ट्रहित जपले पाहिजे. शिवाजी महाराज हिंदूचे सण होते म्हणून ते प्रत्येक ठिकाणी यशस्वी झाले असे नाही. शिवाजी महाराजांनी प्रत्येक ठिकाणी यशस्वी झाले असे नाही. शिवाजी महाराजांनी या देशात धाकपीर उभारली. करमगारशाही म्हणजे काय हो? करमगारशाही म्हणजे अकुळ त्या अकुळ काळात अत्याचाराचा डोंगर, उदळाची प्रजा गुलामगिरीची हट्टी नव्हती, माणसा खायच्या उदळाची गाढवा होती. अशा या कुळ काळात शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. कलम नव्हता, कायदा नव्हता तरी सुखी होती प्रजा. कलम नव्हता, कायदा नव्हता तरी सुखी होती प्रजा. सिंहासनावर होता माझा छत्रपती राजा, माझा छत्रपती राजा. श्वासात रोखून वादळ, डोळ्यात रोखून आग. श्वासात रोखून वादळ, डोळ्यात रोखून आग. देव आमची छत्रपती, एकटाच मराठी वाघ, एकटाच मराठी वाघ. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाला रंगच समजला नसता. जर का शिवाजी महाराज जन्मले नसते तर हिंदू धर्माचा अर्थच कळाला नसता, हिंदू धर्माचा अर्थ कळाला नसता. ताजमहल अगर प्रेम की निशानी है तो शिवनेरी किला एक शेर की कहानी है. ताजमहल अगर प्रेम की निशानी है तो शिवनेरी किला एक सिंह की कहानी है. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय जिजाऊ. धन्यवाद.
दमाना दमाना दमाना.